नाना पाटेकरचं एकदाच देऊळमध्ये काम केलं होतं. आम्ही दोघे एकाच वेळेला पण वेगवेगळ्या प्रायोगिक संस्थांमध्ये होतो.
देऊळमध्ये.
नाना आविष्कारला होता आणि मी रत्नाकर मतकरींच्या ग्रुपमध्ये होतो. पण नानाचे त्यावेळेला नानाचा रोल बघायला लोक यायचे.
हो.
हो हो हो, नाना तेंडुलकरांच्या नाटकात काम करायचा, तर त्या ह्या आविष्कारच्याच ह्याच्यामध्ये, आविष्कार संस्थेमध्ये.
आविष्कार संस्थेत. छोट्या सचिन तेंडुलकरचं तुम्ही शूट केलं असं आम्ही ऐकलंय. काय किस्सा आहे तो? म्हणजे तुम्ही काय शूट केलेलं?
आम्ही शूट केलं म्हणजे सुरेश खरे, मी आणि आणखीन त्यांचे कझिन, आमची एक व्हिडिओ प्रोडक्शन हाऊस होतं. आम्ही स्पोर्ट्सवरच्या एज्युकेशनल फिल्म्स केल्या होत्या, how to play cricket असं. तर ते मला खरे म्हणाले की तू राहतोस त्याच्या समोरच सचिन शाळा आहे. सचिन शाळा असं नाही म्हणाले, ती शाळा आहे, तर आपल्याला डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत, तर तू जरा त्या आचरेकरांना भेटशील का?
शारदाश्रम.
तर मी भेटलो आचरेकरांना. आचरेकर म्हणाले, म्हटलं असं असं आम्ही एज्युकेशनल फिल्म हे करतोय, cricket, how to play cricket असं, अगदी बेसिक्स सगळे. तर आम्हाला ते डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत. तर त्यांची ती हॅरिस शील्ड आणि गॅरी शील्ड जिंकलेली टीम होती त्यांची. तर म्हणाले हो हरकत नाही प्रभावळकर, आम्ही येतो ना, पण आम्हाला ग्राउंड नाही हो इथे भवानीशंकर रोडवर, आम्ही शिवाजी पार्कला जातो, तुम्ही या तिकडे. मग मी, सुरेश खरे, अजित नाईक म्हणून आमचा कॅमेरामन TVचा, तो आम्ही गेलो होतो तिकडे. तिकडे हे रोलर फिरवत होते रमाकांत आचरेकर, आणि तिकडे मुलं सगळी उभी होती. 12.5 वर्षाचा sachin tendulkar होता, अगदी बारीक, गोरा गोरा पान, कुरळे केस, आणि त्याच्या शेजारी vinod kambli होता, तो त्याच्यापेक्षा 1.5 वर्षांनी मोठा, तो असा स्टायलिश म्हणून. त्यावेळेला रमाकांत आचरेकर आम्हाला म्हणाले की हा स्टायलिश आहे ना कांबळी, सिलेक्टर्सचं इम्प्रेशन मारतो, खूप छान खेळतो, पण टेक्निकली हा तेंडल्या जास्त चांगला आहे म्हणून, टेक्निकली असं. आणि मग ते त्या ते आम्हाला काय 12.5 वर्षाचा होता तो त्यावेळेला, एवढासा. आणि आम्ही ते शूटिंग बिटिंग झालं आणि मग ते आपण दिसतो कसे हे बघायला ते आमच्या एडिटिंग रूममध्ये आले होते. मुघल लेन आहे माटुंग्याला, मुघल लेनमध्ये गोरेवाडी म्हणून तिथे आमचं एडिटिंग कन्सोल होता. आणि एडिटर्स कोण, विद्याधर पाठारे आणि राजन वाघधरे, तू नाव ऐकलीस तर, ते त्यावेळेला एडिटिंग करायचे.
हो. आठव की माहिती आहे. हो.
तर ते आले असे बघत होते आपण कसे दिसतो.
<laughs>
तसे ती सचिनची.
क्रिकेटर्सचा मुद्दा आलाच आहे, तर षटकारची आठवण झाल्याशिवाय राहत नाही आम्हाला. तर त्या षटकारमध्ये तुम्ही अनेक क्रिकेटपटूंविषयी कोटी केलेल्या असतील, कधी कधी खोचक छान त्यांना एक काहीतरी असं हळूच टिप्पणी केली असेल किंवा काय?
कधी नाही, कधी कधी नाही, मी त्यांच्या टोप्याच उडवल्यात म्हणजे, कारण ते षटकार नावाचं फोर्टनाईटली होतं, म्हणजे काय पंधरवड्याला एकदा यायचं ते.
नेहमीच? <laughs>
तर ते निखिल वागळे प्रकाशक होतं, तर त्यांनी मला लिहायला लावलं निखिल वागळेनी. म्हटलं असं रेग्युलर नाही लिहू शकणार, नाही तुम्ही लिहा, तुमचं तो ह्युमर जो आहे तो याच्यात. तर त्याच सगळं षटकारमध्ये स्पोर्ट्समॅनचं, जास्ती क्रिकेटर्सचं ग्लोरिफिकेशन असायचं, कौतुक, आज हे सगळं त्यांचे पराक्रम वगैरे वगैरे. माझा एकच कॉलम असा होता की मी त्यांना चिमटे काढायचो, म्हणजे कारण मला आतल्या बातम्या सगळ्या ते स्पोर्ट्सचे जर्नलिस्ट पुरवायचे. आपला अलीकडे गेला तो पप्पू संझगिरी, द्वारकानाथ संझगिरी, हे मकरंद वायंगणकर, उमेश आठलेकर वगैरे, हे मला काही आतल्या बातम्या सांगायचे आणि मग मी त्याच्यामध्ये गमती गमतीने लिहायचो असं.
द्वारकानाथ संझगिरी.
तर माझ्या कॉलमचं नाव होतं गुगली. तो खूप पॉप्युलर झाला त्यावेळेला गुगली कॉलम. मग त्या लेखनावर पुस्तकं आली, 3 पुस्तकं आली, गुगली, नवी गुगली आणि हाऊस that.
पुस्तक आलं.
तर गुगलीचं पुस्तक सायजन्स प्रकाशन जेव्हा काढलं तेव्हा ते मला म्हणाले प्रकाशक दिलीप माजगावकर की या मलपृष्ठावर बॅक कव्हरवर गावस्करचा ब्लर घेताल तर बघा. तर गावस्कर म्हणजे त्यावेळेला गावस्करचं नाव म्हणजे गावस्करनी ब्रॅडमनचा रेकॉर्ड मोडला होता. तो प्रचंड पॉप्युलर होतं गावस्करचं नाव. तर तो म्हटलं इतका त्याचा मी म्हटलं डायहार्ड फॅन आहे मी स्वतः एक. दुसरं म्हणजे तो मराठी वाचतो की नाही माहीत नाही, तो सेंट झेवियर्सचा, तो इंग्लिश मीडियममधला, तर ते. आणि तिसरं म्हणजे मी त्या टिंगलीमध्ये त्याची टिंगल केली होती थोडीशी, की तो त्यावेळेला दिनेश शूटिंगची जाहिरात करायचा सुनील गावस्कर.
<laughs>
तर ती जाहिरात अशी होती की don't call me Sunil Gavaskar, call me Dinesh Gavaskar. तर मी असं म्हणायचा तो जाहिरात, कॉल मी दिनेश गावस्कर. मी त्याला म्हटलं की समजा यांनी विमल शूटिंगची जाहिरात केली तर कॉल मी विमल गावस्कर म्हणेल का? की त्याच वेळेला त्यांनी बजाजची हे केली तर मग कॉल मी विमल बजाज म्हणेल का? असं असं काय काय गमती काय केल्या होत्या मी थोड्या. किंवा अजित वाडेकरबद्दल लिहिलं होतं मी त्यावेळेला की अजित वाडेकर जरा असं इंग्लिश स्टाईल नाही मराठी बोलायचा वगैरे. तर मी त्याला की तो एकदा क्रिकेट टूर करून आला इंग्लंडहून आणि त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली, तर दुसऱ्या दिवशी कुठल्याच पेपरात त्याचा रिपोर्ट आला नाही प्रेस कॉन्फरन्सचा. कारण मराठी पत्रकारांना वाटलं की हा इंग्लिश बोलतोय, इंग्लिश पत्रकारांना वाटले हा मराठी बोलतोय, असं मी लिहिलं होतं.
<laughs>
तर सांगायचं होतं की असे काही हे असायचे, गमती गमती असायच्या. तर ती मी हे कसं त्याला कसं विचारू मी गावस्करला, म्हणजे तशी डायरेक्ट ओळख नव्हती माझी. नंतर मग तो हसवाफसवीला आला, दुसरा एका आमच्या पळा पळा कोण पुढे पळे तो नावाचा फार्स होता, मी आणि भक्ती बर्वे त्याच्यामध्ये होतो, त्याला आला तो, असं ते नंतर आला तो, ते ओळख झाली, त्यावेळेला नव्हती ओळख. तर संदीप पाटील संपादक होता, संदीप पाटील म्हणजे प्रकाशक निखिल वागळे, संपादक संदीप पाटील, तो म्हणाला मी बोलतो ना. मग त्यांनी ते बोलला सुनील, अरे आपल्या षटकारमध्ये Dilip Prabhavalkarचा कॉलम येतो तर त्याचं पुस्तक होतं गुगली, तर त्याला तू मागे हे दे ना तुझी प्रतिक्रिया दे ना म्हणाला, मी त्या लेखनाचा फॅन आहे. आणि गुगलीच्या किती 10 का 12 एडिशन झाले, तर त्याच्या मागे ब्लर सुनील गावस्करचा इंग्लिशमध्ये आहे तो आहे गुगलीवर, गुगलीला.
<laughs>
आणि माझा पहिला साहित्याचा पुरस्कार पहिला मिळाला तो गुगलीसाठी.
आता पुस्तकांचा उल्लेख
तो मी त्यावेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांच्या हस्ते घेतला होता. माझ्याकडे फोटो आहे तो अजून. टिळक स्मारक मंदिरला गुगलीचा पुरस्कार घेताना. ते माझा पहिला पुरस्कार, गुगली माझं पहिलं पुस्तक, ते माझ्या बाबांना अर्पण केलं होतं मी.
हं, हं, हं. वाह! खेळियाविषयी आम्हाला आता ऐकायला आवडेल, कारण आता बऱ्याच आवृत्त्या ज्या पुस्तकाच्या आल्या त्याच्यामध्ये त्याचंही नाव घ्यावं लागेल.
हां, एका एका खेळियाने मध्ये माझा आत्मचरित्र नाही आहे, माझा अभिनय प्रवास आहे सगळा.
हां, हं. ओ.
हां, अभिनय प्रवास म्हणजे अगदी ज्या बालनाट्यात मी काम केलं मतकरींकडे, तेव्हा मी ॲडल्टच होतो, मी मोठा होतो.
हं. हं.
तेव्हापासून ते आत्तापर्यंत, आता दशावतार पर्यंत आणि आत्ता पत्रापत्री नाटक आमचं चालू आहे त्याच्याबद्दलचं, तिथपर्यंत हा प्रवास सगळा माझ्या
पूर्ण हे आहे. म्हणजे लोकांना सगळे किस्से आणि एकंदरीत तुमचा प्रवास, तुम्हाला आलेले अनुभव ऐकायला मिळतील, वाचायला मिळतील.
माझा हां, आणि मग मी त्या भूमिकांवर मी केलेलं वर्क, त्याच्यावर केलेले काय माझे विचार त्यावेळेचे, त्याच्यात त्यात सगळे टिपरे, गांधी हे सगळे आहेत, वा गुरु वगैरे अलीकडचे पण आहेत.
हां. विचार. येस. हं, हं. सगळे आहेत त्याच्यामध्ये. वाह!
हां, त्याचे फोटो आणि रायटअप्स वगैरे आहेत त्याच्यात एका खेळियाने. तर त्याची नवी आवृत्ती आता महिन्याभरात येईल, त्याच्यात पत्रापत्री आणि दशावतारबद्दल पण त्याचे फोटो पण आहेत, बिहाइंड the scenes पण काही फोटो आहेत, असं त्याच्यात आहे एका खेळ्याने.
हं, हं. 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 हं, हं, हं.
पण ते माझं म्हणजे एक माझ्यातल्या नटाचं हे आहे सगळं वाटचाल.
हं, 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 हं. येस. त्यामुळे आता ती एक मेजवानी आहे लोकांना की मुलाखत तर आपण ऐकणारच आहोत, पण पुस्तकाच्या माध्यमातून आणखीन तुम्ही लोकांच्या घराघरात पोहोचला आहात आणि पोहोचताय या पुस्तकाच्या माध्यमातून, इतक्या आवृत्त्या गेल्यात त्यामुळे. मला आत्ता दशावतारचं आपण नाव घेतोय आणि इतक्या भूमिका तुमच्या आपण आत्तापर्यंत बोललो ज्या भूमिकांविषयी, म्हणजे माइलस्टोन भूमिका होत्या एकापेक्षा एक, म्हणजे 10 भूमिका मी हा एक दशावतारच्या निमित्तानं हे करते, पण त्याच्यापेक्षाही तुम्ही कैक भूमिका केलेल्या आहेत आणि त्या तितक्याच लोकांनी आवडीनं पाहिल्यात. दशावतार सिनेमा येतोच आहे आपल्या भेटीला, पण मला ना खूप किस्से कळलेत, म्हणजे ॲट the age of 80 माणूस इतका कसा काय, मी म्हटलं सुरुवातीला, त्यामुळे इंट्रोडक्शनच ते केलं, 80 वय नाही, आपण उलटं करूया, 8 वर्षाचा मुलगा किती चुणचुणीत असेल.
ते अलीकडे पण प्रणाली हे झालं आहे, अलीकडे गेल्या काही महिन्यात किंवा वर्षात वयाचा उल्लेख फार यायला लागले.
हां. हं.
म्हणजे मला ते कळत नाही, हे कौतुक आहे की सर तुम्ही ह्या वयात सुद्धा, ह्या वयात सुद्धा, ह्या वयात म्हणजे हे काय वॉर्निंग आहे की दया आहे की काय?
या वयात का? नाही, या वयात का? कारण आम्ही लोक विचार करतो आता बघा, आता ही मुलाखत संपता संपता 8:15 झालेत, पण ते तितक्याच एनर्जीने बसले, पण मी खूपदा हलली आहे. <laughs> त्यामुळे मला आता कळते की नाही, म्हणजे हा जो फरक आहे ना, हा जो फरक आहे नाही, <laughs> हा जो फरक आहे तो आम्हाला दिसतो की नाही.
बघा मी अचानक अचानक वाकून चालायला लागेल म्हणजे असं ते.
मग ते पॅशन, तुमच्या कामाप्रतीची पॅशन किंवा ती आवड, ते प्रेम, ती भूक ही तितकीच तुम्हाला असली पाहिजे. आणि आपण जसं वय वाढतंय तसं आपण थकतोय असं म्हणायला नाही पाहिजे, आपली एनर्जी वाढते आणि आपण तितकेच ऊर्जित आहोत तसं.
मग आता हे सध्या वयाचं फार ऐकायला लागतं मला.
<laughs> तर मला दशावतारचं ऐकायला आवडेल, कारण खूप किस्से कळलेत.
दशावतारचं तू म्हणायचे बरोबर आहे की एक या टप्प्यावर इतकी आव्हानात्मक भूमिका मला मिळणं हे मी स्वतःला एक नशीबवान समजतो.
हं.
आणि दुसरं म्हणजे मी कुठल्याही अजूनपर्यंत मला आठवत नाही की सिनेमाच्या किंवा नाटकाच्या आधी असा आजारी पडलो होतो, म्हणजे मला चिकनगुनिया झाला होता.
हं.
त्याच्यामुळे त्यांना शूटिंग आणि माझं सगळं आणि कुठले दौरे बिवरे पत्रापत्र प्रयोग सगळं डॉक्टरने सांगितलं नथिंग डुईंग, हा वाईट आजार आहे चिकनगुनिया.
हो, आणि तेच.
त्याने दिलं स्टेरॉइड मला. त्याच्यानंतर मग जाऊन मी मी त्यांनी पण माझी काळजी घेतली त्या युनिटनी वगैरे.